जय जय रघुवीर समर्थ. समर्थ श्री ramdasswami यांनी रचलेल्या manacheshlok याचा भाग 14वा, श्लोक क्रमांक 131 ते 140. जय जय रघुवीर समर्थ. भजाया जनी पाहता राम एकू, करी वाण एकू मुखी शब्द एकू, क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. लोकात समाजात प्रशंसनीय प्रार्थनीय काही असेल तर ते रामनाम एकच आहे. त्याच्या हातातील एकच बाण क्षत्रियांचा निपात करणाऱ्या परशुरामाचाही पराभव करणारा आहे. राम सत्यवचनी आहे. सत्यावर त्याची प्रखर निष्ठा आहे आणि मुखातून निघालेला शब्द प्राण गेला तरी तो बदलणार नाही. असे असले तरी जनसेवेची आस्था आहे. त्याच्यावर निष्ठा असलेल्या भक्तांचा तो उद्धार करता तर आहेच, पण जनसामान्यांच्या मनात एक गाढ विश्वास त्याने आपल्या आदर्शाने निर्माण केला आहे. असा सीतापती sriram अत्यंत जाणीव व विचारपूर्वक अंतःकरणात ठसवावा. विचारून बोले विवंचून चाले, तयाचे निसंतप्त तेही निवाले, बरे शोधल्या वीण बोलो नको हो, जनी चालणे शुद्ध नेमस्तराहो. बोलताना विचार करून बोलणे आणि अडचणीच्या काळात धीर गंभीरपणे न खचताना वागणे, अडचणींमुळे होणारी दुःखे, ताप, संताप कसा जाईल अशी क्रिया घडवणे, आपल्या क्रियेचा शेवट सुखांत दुःखांत आहे किंवा काय याची पूर्ण मीमांसा करून बोलणे, मवाळपणा, मृदुभाषा आणि रामाची सतत आठवण यामुळे मन, आचार विचार, वागणूक शुद्ध राहून समाजात नावाजणी होते. हरिभक्त विरक्त विज्ञान राशी, जेणे मानसी स्थापिले निश्चयासी, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोठे. भगवत भक्ताने आयुष्यात चिकित्सक आणि विरक्त असावे. मनाचा दृढ निश्चय करून हृदयात रामनाम ठसवावे, जेणेकरून त्याच्या केवळ दर्शनाने आणि प्रेमळ स्पर्शाने पापे वितळून पुण्यसंचय होतो. त्याच्या म्हणजेच गुरुच्या उपदेशाने मनात आलेले विकल्प, शंका नष्ट होऊन गुरु ज्ञान मार्गाचा वाटाड्या होतो.
नसे गर्व अंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी, नसे लोभना क्षोभना दैन्यवाणा, इही लक्षणी जाणीजे योगी राजा. योग्याच्या अंगी अहंकार उपयोगाचाच नाही. नम्रपणे विरक्तपणाने वागणारा, अंगी क्षमाशीलता, मनात करुणा असणारा, कर्तव्याप्रती निष्ठा, लोभ क्रोधाचा त्याग करूनही तो दीनवाणा असता कामा नये. निष्ठेने स्वकर्तव्यात स्वकर्मात रत राहून जो आपली कालक्रमणा करील तो खरा योगीराज समजावा. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची, बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. संत सज्जनाची सोबत मनपूर्वक केल्यास दुर्जन दुर्गती लोकांची वृत्ती पालटून तो सन्मार्गावर येतो. त्याची सत्सद विवेक बुद्धी जागी होऊन त्याचे हातून इष्ट आणि कल्याणप्रद असे घडते. एकदा अंतराय शुद्ध आणि सात्विक झाल्यावर तो कळीकाळाशी झगडून असत्य अमंगलाला दूर ठेवतो आणि दुष्ट वासना दुष्ट वृत्तीवर विजय मिळवून त्यांना म्हणजे दुष्ट वृत्तींना नष्ट करतो. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते सत्य अनंत पाहे. जया पाहता द्वैत काही दिसेना, भय मानसी सर्वथाही असेना. या त्रैलोक्यात भीती सर्वत्र व्यापून राहिली आहे. भयंकर नसणारी अशी एकच गोष्ट आहे, ते सत्य आणि अनंत ब्रह्म. वास्तविक या दोन्ही गोष्टी भिन्न दिसत असल्या तरी एकच आहेत. ब्रह्मम सत्यम ही गोष्ट विचारात घेतली की भीती कायमची निघून जाते, आयुष्य निर्भय होते. जिया श्रेष्ठ ते स्पष्ट सांगो निगेले, परी जीव अज्ञान तैसे चिठेले. देह बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. संत विचारी थोर माणसांनी हा सदुपदेश वारंवार आणि स्पष्टपणे केला आहे, पण अविचारी आणि मूर्ख माणसे हा उपदेश ऐकूनही कोरडीच राहिली. संसारी जीवनात देह आणि बुद्धीची कर्मे करताना कपाळीचे खोटेपण पुसले जात नाही. जुन्या सवयी, अहंभाव, राग, लोभ सोडावा अशी बुद्धी होत नाही. स्वतःचे सामर्थ्य सापडत नाही.
भ्रमे नाढळे वित्त ते गुप्त झाले, जिया जन्म दारिद्र्य ठाकूनी आले. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या कळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. आपण खूप श्रीमंत कोट्याधीश होऊया या भ्रमाने विसंबणारे निष्कांचनच होतात. त्यांच्या प्रयत्नांची गती थांबते. अपेक्षित मिळणारे धन एक स्वप्न ठरते आणि त्यामुळे जन्माचं दारिद्र्य जात नाही, गरिबी वाढते. त्यासाठी आवश्यक असलेले मनोधैर्य, प्रयत्नांचे पराकाष्ठा आणि निश्चयाचा पर्वत उभा केल्याशिवाय फळ लाभत नाही. जुन्या सवयी, अहंकाराची नीती, स्वतःविषयी फाजील आत्मविश्वासातील फोलपणा त्यांना कळत नसल्याने ते दुर्गतीचे धनी होतात व स्वसामर्थ्याची त्यांना ओळखच पटत नाही. पुढे पाहता सर्वही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभावे कदा पुण्यगाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. अशा दुर्गतीनंतर निराशेच्या वलयामुळे सारं काही खोटे धूसर भासते आणि दुर्दैवी माणूस चुकीच्या मार्गाने जाऊन जणू काही दगडावर डोके आपटावे असे निष्फळ प्रयत्न करतो. त्या प्रयत्नांना अगदी अभावानेच यश मिळते, पुण्य तर नाहीच. म्हणून आपल्या अंतरातल्या स्वसामर्थ्याची ओळख झाल्याशिवाय आपली पुण्य ठेव लाभणे कठीणच आहे. जयाचे वया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देही. गुणावेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जे चुकले आहे ते त्याच वेळी दुरुस्त करणे इष्ट. मी केलेलेच बरोबर आहे असे दुराग्रही वृत्तीने म्हणणे शेवटी दुःखदायक होते. सद्गुण जोपासणाऱ्या वृत्तीचा शोभ आणि मागोवा जर कळत नसेल आणि तत्पर वृत्तीने आपल्या सामर्थ्याची ठेव अहमपणाने विसरली जात असेल तर बोलणे, चालणे, विचारात इष्ट तो बदल केलाच पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.